गणेशोत्सवासाठी पोलीस प्रशासनातर्फे सर्व तयारी करण्यात आली पूर्ण. उद्यापासून सुरू होत असलेल्या गणपती उत्सवासाठी पोलीस प्रशासनातर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. धुळे शहरात गणेश उत्सव दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून गणपती उत्सवाच्या दरम्यान धुळे शहरात एस आर पीची एक तुकडी यादरम्यान तैनात असणार आहे, तर आठशे होमगार्ड देखील या बंदोबस्त दरम्यान तैनात असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस अकॅडमीतर्फे पोलीस अधिकाऱ्यांची देखील तुकडी पोलीस बंदोबस्तासाठी तैनात होणार असून रेल्वे पोलीस दलातर्फे देखील पोलीस अधिकारी या बंदोबस्तासाठी तैनात असणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर उद्या पोलीस प्रशासनातर्फे भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांतर्फे देण्यात आली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सुरू होणाऱ्या गणेश चतुर्थ या सणाचं संपूर्ण तयारी धुळे पोलिसांकडून झालेली आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे एकूण एक company S R P Dhule गटची आलेली आहे. जवळजवळ आठशे होमगार्ड्स आपल्याला प्राप्त आहेत. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी इथून देखील आपल्याला अधिकारी प्राप्त होणार आहेत आणि रेल्वे जी आर पीकडून देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर अधिकारी प्राप्त होत आहेत. या अनुषंगाने आपण सगळ्यांचे डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. जास्तीत जास्त बंदोबस्त आपण साक्री, दोंडाईचा आणि धुळे शहर येथे आपण हे केलेलं आहे. त्या अनुषंगाने उद्यापासून आपण रोड मार्च देखील सुरू करत आहोत.